नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. आजच्या नाश्त्यासाठी मी मूग आणि मटकीचे मिक्स स्प्राऊट बनवलेले आहेत. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून जिमला गेले आणि जिमवरून घरी आले. घरी येऊन पण काही शूटिंग करायला वेळच भेटला नाही. स्वयंपाक वगैरे झालाय. चला दाखवते काय काय बनवले ते. आजच्या जेवणामध्ये बनवलेली आहे कारल्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. या सर्वांनी जेवायला. माझ्या जेवणात मी हे बनवलेलं आहे कॉर्न सूप. आणि आमचे सगळे फॅमिली आता जेवायला बसले. एक गंमत झाली, नित्तूला तिचे बाबा फक्त ओरडले तर नित्तू सगळ्यांसमोर म्हणते की बाबांनी मारलं. <laughs> कसं मारलं बाबांनी? असं मारलं होय. <laughs> जेवण करता करता नित्तूने बाबांना काम सांगितलेले आहे की आईचं चित्र काढ. तर बाबा खूप बारीक बारीक गोष्टी एक्सप्लेन करून तिला चित्र काढतायत. आता चला आम्हाला पण सांगा काय काय सांगितलं. हां, वेळ झालेली आहे आजच्या गेमची. आजची गेम खूप इंटरेस्टिंग आहे. बॉल आणि बॉटल याच्यासोबत आपण गेम खेळणार आहे. nikhilच्या हातामध्ये आहेत काही बॉल आणि समोर मांडलेले आहेत वेगवेगळ्या बॉटल. तर हातामध्ये दहा बॉल असणार आहेत. त्या एका एका बॉलने एक एक बॉटल किंवा दोन बॉटल जेवढ्या पडतील तेवढ्या बॉटल खाली पाडायच्या आहेत. तर जो व्यक्ती जास्त बॉटल पाडू शकेल तो विनर असेल.
सुरू.
One two three start, come on.
एक, दोन, तीन, हे बॉल नाही बरं काय गेलेलं. चार, पाच, सहा, सात, अ, आठ, नऊ. हा, नऊ पडले हो.
ये नऊ बॉटल बाबांनी पाडलेले आहेत आणि बाबा खरं तर चॅम्पियनच आहेत. असलेच हेच खेळ खेळलेला आहे लहानपणापासून. आता कोणाचा?
हो, दहा पैकी नऊ पडले.
नित्तूचा. हां, आणि आपला नेक्स्ट प्लेअर आहे नित्तू. तयार आहे पिलू? गेम समजली तुला? हां, वन टू थ्री स्टार्ट.
एक काय दुसरा बॉल. दोन,
बॉटल पाडायची बाळा, बॉटल पाडायची तिथूनच, बसूनच.
तिथं हा, पुढं नको येऊ, पुढं नको येऊ.
हां, बसूनच.
तीन. हा, टाक. एक पडली.
एक. वा वा वा, व्हेरी गुड, कम ऑन.
येस, घे बॉल, चल.
ओ <laughs>
ओ, खूप पडली रे. हा, टाक. टाक बॉल.
अरे
टाक, चल.
Next next.
तू तुला ट्रिक सांगतो, चल. इकडे. घे. चल. हा, इथं टाक, टाक इथं. जोरात टाक, इथं टाक, इथं टाक, इथं
<laughs> बाबांची ट्रिक काही कामी आलेली नाहीये.
टाक.
आता शेवटचा बॉल राहिला नित्तूचा, बघू. Come on come on come on. <laughs>
आ!
दोन स्कोअर नित्तूने, दोन बॉल बॉटल पाडल्या. चला,
जा बॉल घेऊन ये सगळे, सगळे बॉल घेऊन ये, जा.
आपले नेक्स्ट प्लेअर आहेत आपल्या आत्या. तर चला बघूया कशा खेळतात. एक बॉल झालेला आहे.
लांब लांब, तो बॉल लांब, तो बॉल लांब.
Yes, very good. एक बॉटल पाडलेली आहे. दोन,
तो बॉल नाही घ्यायचा. नाही पडली. तीन,
तीन,
चार,
चार,
पाच. झालं झालं, संपले तुझ्या बरोबर आहे.
पाच. वा, छान छान छान, चांगल्या खेळल्या आत्या पण. हा,
पाच पडले.
आतापर्यंत आपल्या गेम मध्ये nikhilचा स्कोअर झालेला आहे नऊ, नित्तूचा दोन आणि आत्यांचा पाच. आता नंबर आहे माझा, बघूया कसं खेळते मी.
आता आहे kalyaniचा number. One two three start. Two three four.
शेवटचं मला कुठलं टाकू?
तर फक्त kalyaniला पडलेले आहेत किती बॉटल? तीन.
गेममध्ये माझा फक्त तीन स्कोर झाला आणि आजच्या गेमचे विनर झालेले आहेत मिस्टर nikhil mahamuni. या, खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
असंच आमच्या कार्यक्रमात सहभागी होत जावा आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवत जावा.
हो हो, नक्की नक्की नक्की.
काय नाही दिसत नाही तू आता दिसते?
नाही. हा, आता.
बर, ये इकडे. <laughs> काय करते तू? काय?
भाजी लोणी.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
मला मोठं.
हे गाणं आम्ही आता नित्तूला शिकवलं. आता नित्तू थोडा वेळ खेळणार आहे आणि लगेच झोपणार, हो ना बाळा?
मला मला
काय तुला?
देता केलं ते मला डान्स केलं ते.
बर, डान्स करायचा आधी बाय बाय करूया सगळ्यांना.
शिकी शिकी डान्स केलं, सगळं डान्स केलं ते.
हो हो हो, हां चल, हो डान्स करूया. हां
घेते जाऊ.
<laughs> हां थांब, आधी सगळ्यांना बाय बाय करूया. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. तू म्हण.
आयो. आता.
ठीक आहे, नीट बस, नीट बसायचं.